बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सध्या चांगलेच गाजत आहे. या शोमध्ये अमरावतीची रॅपर आर्या जाधवने निकी तांबोळीच्या कानशिलात मारली. त्यानंतर आर्याला बिग बॉस मराठीमधून बाहेर काढलं. बिग बॉसच्या या निर्णयानंतर प्रेक्षकही नाराजी व्यक्त करत आहेत. अशातच शनिवारी बिग बॉस मराठीमधून बाहेर पडलेल्या आर्याने इंस्टाग्रामच्या लाईव्हच्या माध्यमातून प्रेक्षकांशी, चाहत्यांशी संवाद साधला. आर्याने इंस्टाग्रामवर लाईव्ह येऊन तिला पाठिंबा देणाऱ्या प्रेक्षकांचं, चाहत्यांचं आभार मानलं. तसेच आर्याने निक्कीवर हात उचलला त्यावेळी नेमकं काय घडलं होतं हेही आर्याने सांगितलं. तसेच निकी खूप वाईट गेम खेळत आहे. गेम खेळताना सात आठवड्यात मलाही बऱ्याचदा लागलं होतं, असंही आर्या म्हणाली. आर्याने निक्कीच्या आईला उत्तर दिलं, आमची मुलगी मार खायला गेली आहे का, असं निक्कीची आई प्रमिला तांबोळी म्हणाल्या होत्या. काकू, आम्हीही मार खायला गेलो नव्हतो, असं आर्या निकीच्या आईला म्हणाली. आर्याने या लाईव्ह सेक्शनमध्ये चाहत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळी तिला एका चाहत्याने पुन्हा बिग बॉस मराठीमध्ये जाणार का, असं विचारलं. त्यावर आर्याने उत्तर दिलं की नक्कीच पुन्हा बिग बॉस मराठीमध्ये जाईन, असं आर्या म्हणाली. आर्या सध्या तरी बिग बॉसच्या घरातून बाहेर पडली आहे, पण पुन्हा तिला या पर्वात संधी दिली जाणार की नाही याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. आर्या जाधवला निक्कीला मारल्याप्रकरणी बिग बॉसने घरातून निष्कासित केलं होतं. आर्याने केलेल्या कृतीवर सोशल मीडियावर काही चाहते आर्याचं समर्थन करताना दिसले होते, तर काहींनी या कृतीचा निषेध केला होता. मी हात उचलणं ही कृती योग्य नव्हती, ती एक प्रकारची हिंसा आहे, असं आर्याने लाईव्ह सेक्शनमध्ये म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आर्या जाधवला बिग बॉस मराठीमध्ये पुन्हा संधी दिली जाणार की नाही हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.